एवढा मोठी आसमानी संकट असताना शेतकऱ्याची थट्टा नाही केली पाहिजे. आज शासनसुद्धा आठ हजार रुपये हेक्टरी देऊन शेतकऱ्याची थट्टाच करतं आहे, थट्टाच करतं आहे. त्याला थट्टेशिवाय दुसरं काही म्हणता येत नाही. कारण चार हजार रुपये एकरी खर्च लागतो सोयाबीन बाहेर काढायला, नुसतं बाहेर काढायला लागतो, उत्पन्न बित्पन्न तर वेगळंच राहिलं. आणि हे कोणता निकष लावून तीन हजार रुपये एकरी आज अनुदान शेतकऱ्याला देत आहे सरकार, हे गणितच कळत नाही आहे. कोणत्या अधिकाऱ्याने हे ब्रीफ करून मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्याला सांगितलं असेल त्याचा सत्कार केला पाहिजे. ते अतिशय शेती निष्ठ आणि शेती तज्ज्ञ माणूस असला पाहिजे की त्याला हा हिशोब लागला आहे की तीन हजार रुपये एकरी बस होते. हे अतिशय निंदनीय आहे, शेतकऱ्याची थट्टा केल्यासारखा विषय आहे,
महिलांना नाचवणं आणि आनंद महिलांना नाचवणं आणि आनंद साजरा करणं काय वाटतं?
निंदनीय आहे, निंदनीय आहे. कोणी असं नाही करायला पाहिजे. मी आजच्या या घडीला राजकारण करू इच्छित नाही किंवा कोणीच करू नये. आज.